संगमनेर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष गजेंद्र नाना अभंग यांचा वाढदिवस मनोज कट्टाच्या वतीने साजरा. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya संगमनेर. संगमनेर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष व विद्यमान नगरसेवक गजेंद्र नाना अभंग यांचा वाढदिवस संगमनेर शहरातील अकोले रोडवरील सावतामाळीनगरमधील मनोज कट्टा ग्रुपच्या वतीने साजरा करण्यात आला. या प्रसंगी रामनाथ राजाबा अभंग, अशोक देशमुख, सिद्धार्थ थोरात, प्रदीप हासे, वैभव अभंग, निलेश अभंग, केतन मंडलिक, शरद पौबाके, कन्हैया मंडलिक, समर्थ गुंजाळ, हर्षल होले, निखिल जेडगुले, नयन अभंग, अनिकेत अभंग, शहाजी नायर, लोकेश ढोले, इम्रानभाई फिटर, कैफ शेख आदी उपस्थित होते. संगमनेर शहरात व तालुक्यात ओबीसी समाजाचे नेतृत्व गजेंद्र नाना यांनी सक्षमपणे केले असून संगमनेर शहरातील नगर परिषदमध्ये मोठी भूमिका उपनगराध्यक्ष पदाच्या माध्यमातून त्यांनी निभावली आहे. त्यांचे संगमनेर शहराच्या सामाजिक राजकीय जडणघडणीत मोठे योगदान आहे. त्यांना मनोज कट्टा ग्रुपच्या वतीने निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या.